नमस्कार, मी प्रमोद. अलीकडे आपण वर्तमानपत्र, सोशल मीडिया आणि एकूणच समाजामधली चर्चा, हुंडा बळी, हुंडा प्रथा, पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये राजेंद्र हगवणे आणि त्यांची दोन मुलं आणि त्यांच्या एका सुनाने म्हणजे वैष्णवीने केलेली आत्महत्या. ती आत्महत्या आहे का हत्या आहे ही पोलीस तपासामध्ये बाहेर निघेल. याच्यातून मला मात्र एक गोष्ट लक्षात येते, गरिबामध्ये हुंडा नाही हो, आणि जरी ठरला थोडाफार तरी इतका छळ होत नाही. हे राजकीय घराणे, श्रीमंत घराणे, अरे ह्यांना हाणाना जोड्यानी. ह्या प्रथा बंद करण्यासाठी ह्या लोकांनी विचार केला पाहिजे. अरे ह्या वैष्णवीच्या कडून ह्यांनी फॉर्च्युनर गाडी घेतली, 50 तोळे सोनं घेतलं, 7 किलो चांदीची भांडी घेतली, महालक्ष्मीच्या मूर्त्या घेतल्या चांदीच्या, आणि एवढं करून बी त्या मुलीला दर महिन्याला तिचे वडील 50,000 1 लाख रुपये देत होते आणि अजून 2 कोटी. अरे हे सैतान आहेत का काय? कष्टाने जगा ना, दुसऱ्या जीवावर मजा करता. आणि माझं एक चुकतंय असं म्हणायचं आहे त्या मुलीच्या वडिलाला, आईला. अरे तुमच्या पहिल्यांदाच लक्षात जरी येत होतं तर मुलगी पाठवायचीच नव्हती, सरळ घटस्फोट द्यायचा, नोटीस द्यायची, दुसरं लग्न लावून द्यायचं. का तुमची प्रतिष्ठा का त्यांची प्रतिष्ठा? हे बरोबर नाही. माझं तर असं मत आहे की वैष्णवीच्या वडिलाची चूक आहे. त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला पाहिजे होती. छळ होतोय, त्यांचं मोठं घराणं गेलं खड्ड्यात, राजकीय नेते. अरे बरं, एका सुनाचं झालं, दुसऱ्या सुनाची तक्रार पुन्हा येते. काय त्या मुलीचं नाव? मयुरी. ती म्हणते की माझ्या नवऱ्याला सुद्धा मारलं, आम्हाला वेगळं राहायचं होतं, मला मारलं. म्हणजे दोन्ही सुनाला हे घराची लोक त्रास देत होती, मारत होती. अरे तोंडात थुकत्यात.
उलट त्या सुनाने त्या सासूच्या नंदाच्या तोंडावर, सासऱ्याच्या तोंडावर थुकायला पाहिजे होतं, बेडका टाकायला पाहिजे होता, खकरून खकरून. इतके नालायक लोक आहेत ती. परंतु मी सुद्धा एका मुलीचा बाप आहे. आपल्याला वाटतं मुलीचं चांगलं व्हावं, समझोता घ्यावं. आपण चुका करतो, पाहुण्याकडला नावं ठेवत नाहीत, आपल्याच मुलीला समजावून सांगतो, जा बाबा जाऊ दे, आणि तिथंच आपलं चुकतं. म्हणून महिला सक्षमीकरण कुठं गेलं? महिला सक्षमीकरण. तर या निमित्तातून मला काय गोष्टी सरकारला सांगायच्या आहेत. हुंडाबंदी, आज मुली मिळत नाहीत, मुलंच त्या मुलीला हुंडा देतात, मुलगी करून आणतात. उलटी परिस्थिती असताना हे राजकीय लोक प्रतिष्ठेपायी हुंडा मागत नाहीत डायरेक्ट, पण इनडायरेक्ट ह्या द्या वस्तू, त्या द्या वस्तू, हे आण ते आण. अरे मेल्यावर काय वर न्यायचं काय? कोण वर नेत नाही का नाही. तर तुम्हाला माझा एक सांगणं आहे, मुलीच्या वडिलांना हात जोडून मी विनंती करतो की अशा पद्धतीचे जर आपल्या मुलीला छळ होत असेल तर ताबडतोब तुम्ही 112 नंबर महिला पोलीस हेल्पलाईनला फोन करा, मेसेज टाका, ऑनलाईन तक्रार करा, घाबरू नका, पण मुलींना वाचवा. घटस्फोट झाला, चांगलं झालं. असल्या नीच लोकांबरोबर आयुष्यभर घालण्यापेक्षा एकदा गरीब मुलाला पुन्हा लग्न, एका गरीब मुलाबरोबर लग्न लावून द्या, सुखात नांदू द्या, गरिबी असू द्या, पण प्रतिष्ठेपायी कुणाचा छळ करू नका. म्हणून मी महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो आणि महाराष्ट्रातील सर्व आमदार लोकांना विनंती करतो की तुम्ही या समाजामधल्या असणाऱ्या सर्व वाईट अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा खत्म करण्यासाठी आपण एक परिपत्रक काढा आणि ते ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत महाराष्ट्रातील सर्व मुख्य कार्यकारी जिल्हा परिषदला पाठवा आणि त्यांच्या थ्रू प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, ग्रामसभेमध्ये ठराव करा, विशेष ग्रामसभा घेऊन, आणि त्याच्यामध्ये हुंडाबंदी, कौमार्य प्रथा, विधवा प्रथा, जाती भेदाभावाची प्रथा, अस्पृश्यतांना मंदिरामध्ये प्रवेशाची प्रथा, बालविवाह, बालमजुरी, पोतराज, वाघ्या मुरळी, देवदासी, वेठबिगारी, विनाकारण शिवी देणे अशा अनेक प्रकारच्या प्रथेचा शोध घ्या आणि एक परिपत्रक काढून प्रत्येक ग्रामपंचायतीला मी विनंती करतो की अशा पद्धतीचं गव्हर्नमेंटचं पत्र आलं तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही ग्रामसभा घ्या आणि ह्या प्रथा आमच्या ग्रामसभेतून आम्ही हद्दपार करत आहोत, अशा पद्धतीचे एक प्रकारचे ठराव करा आणि त्या ठरावाचे प्रती तुम्ही मीडियाला, सोशल मीडिया, गावातल्या त्या ठरावाची प्रती तुम्ही गावातल्या ग्रुपवर पाठवा. नाही गव्हर्नमेंटने परिपत्रक काढलं तर तुम्ही तुमच्या अधिकाराखाली अशा पद्धतीचा ठराव करा आणि अनिष्ट प्रथा बंद करा आणि आपला महाराष्ट्र ह्या अनिष्ट प्रथापासून मुक्त करा, अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.